नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला livon serum या छोट्याशा बॉटलपासून खूप सुंदर अशी उपयोगी वस्तू बनवून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. आता आपण अगोदर या बॉटलचा जो स्टिकर आहे तो काढून घेऊया. या पद्धतीने सहज हा स्टिकर निघतो. स्टिकर काढल्यानंतर आता आपल्याला या बॉटलला कलर करायचा आहे. कलर करण्यासाठी इथे मी ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे, ब्लू कलर घेतलेला आहे. तुम्हाला जो कलर लावायचा आहे तो कलर तुम्ही लावू शकता. आता या पद्धतीने कलर आपण बॉटलला करून घेतल्यावरती आणखीन ग्रीन कलर आपण खालच्या बाजूला करून घेतलेला आहे. आता आपण याच्यावरती डिझाईन करणार आहोत. डिझाईन करण्यासाठी इथे मी व्हाईट कलर घेतलेला आहे. छोट्या ब्रशने याच्यावरती मी या पद्धतीने डिझाईन करून घेत आहे. अशा प्रकारची मी डिझाईन इथे या बॉटलवरती करून घेतलेली आहे. तुम्हाला जशी डिझाईन आवडते तशी डिझाईन तुम्ही याच्यावरती करू शकता. अशा पद्धतीने इथे मी मला जे कलर आवडतात ते कलर इथे डिझाईनसाठी वापरलेले आहेत. अशा प्रकारे बॉटलवरती कलर करून आणि डिझाईन करून झालेला आहे. आता या बॉटलचा आपण छोटासा showpiece म्हणून वापर करणार आहोत. त्यासाठी इथे मी आर्टिफिशियल फ्लावर्स घेतलेले आहेत, ते याच्यामध्ये आता ठेवत आहे. हे ठेवल्यानंतर आता तुम्ही हे बघू शकता किती सुंदर दिसत आहे. अशी livon serum छोटीशी बॉटल तुमच्याकडे सुद्धा असेल तर तुम्ही सुद्धा याचा उपयोग या पद्धतीने नक्कीच करून बघा. आता ही माझ्याकडे नवीन शर्टाच्या कॉलरमध्ये मिळणारी अशी प्लॅस्टिकची एक पट्टी आहे, त्याला या पद्धतीने होल केलेले असतात. याचा उपयोग आपण कशा पद्धतीने करायचा आहे ते बघायचं आहे. अगोदर आपण ही या पद्धतीने कट करून घेऊया. अशा प्रकारे ही येथे मी पट्टी कट करून घेतलेली आहे. आता याचा उपयोग मी कानातले अडकवण्यासाठी करणार आहे. अशा प्रकारे तुमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे कानातले अडकवण्याचे असतील तर तुम्ही या पद्धतीने याला अडकवून ठेवू शकता. अशी ही पट्टी तुम्ही टाकू न देता त्याचा या पद्धतीने वापर करू शकता. या पट्टीला कानातले अडकवल्यानंतर तुम्ही ही पट्टी भिंतीवरती अडकूनही ठेवू शकता. अशा प्रकारे ती आपण अडकवून ठेवायची आहे. ही आयडियासुद्धा तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा. कोलगेटच्या बॉक्सचा कशा प्रकारे वापर करायचा आहे ते दाखवणार आहे. असे बॉक्स आपण टाकून न देता त्याचा खूप छान असा उपयोग करून दाखवणार आहे. अगोदर आता आपण एक कैची घेऊन हा बॉक्स आपल्याला वरच्या बाजूला कट करायचा आहे. या पद्धतीने इथे मी हा कट करून घेतलेला आहे. कट करून झाल्यानंतर याचा काय उपयोग करायचा आहे ते बघूया. आता इथे मी डबल साइडर टेप घेतलेला आहे. आता हा टेप आपण बॉक्सच्या मधोमध लावून घेऊया. या पद्धतीने लावून झाल्यानंतर वरचा कागद काढून आपण हा कोठे चिकटवायचा आहे ते बघूया. याचा उपयोग आपण किचनमध्ये करणार आहोत. आता हा आपण किचनच्या स्टाईलवरती लावून घ्यायचा आहे. या पद्धतीने इथे मी हा लावून झाल्यानंतर याचा उपयोग आपण लाईटर ठेवण्यासाठी करणार आहोत. खूप छान आयडिया आहे. या पद्धतीने तुम्ही लाईटर या बॉक्समध्ये ठेवू शकता. असे हे प्लॅस्टिकचे बॉक्स टाकू न देता त्याचा कसा वापर करायचा आहे ते बघूया. त्यासाठी इथे मी आता लसूण घेतलेला आहे. हा लसूण आपण या बॉक्समध्ये ठेवायचा आहे. या पद्धतीने आपण हे बॉक्स टाकू न देता त्याच्यामध्ये अशा पद्धतीच्या छोट्या छोट्या गोष्टी आपण याच्यामध्ये ठेवू शकतो. आता याला आपण झाकण लावून घेऊया. आता या बॉक्सला तुम्ही बघू शकता असे होल आहेत, याच्यामधून हवा लागली जाते आणि त्याच्यामुळे लसूण खराबही होणार नाही.